नमस्कार मित्रांनो, आपण सहजच फिरायला आलो होतो आणि इकडं फिरता फिरता आपल्याला एक अद्भुत नजारा दिसलाय. पाऊस पण पडत होता आणि एकदम खतरनाक वातावरण आहे इकडं. आणि तुम्हाला ते दृश्य पाहायचं असेल तर व्हिडिओ असाच शेवटपर्यंत पहा. चला बघू आपण. मित्रांनो, आपल्यासोबत अ, सूरज घोडे आहे. आम्ही दोघं पण गेलो होतो फिरायला आणि सहजच म्हटलं या रूटनी कधी आम्ही आलो नाही, म्हटलं आज जाऊन बघू आणि चाललोय मग आता. तुम्ही असाच व्हिडिओ पहा, आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे बघा रस्ता. दम लागला रे. खतरनाक आहे ना.
बॅकग्राऊंड म्युझिक घ्यायची टाकून.
हम्म. मित्रांनो, आता तो क्षण आलाय ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो. आता आपण खाली गाडी पार्क करून वरती थोडंसं चालत आलोय आणि थोड्याच वेळात आपण त्या स्पॉटपाशी पोहोचणार आहोत. चला, व्हिडिओ असाच कंटिन्यू करत राहा, मी तुम्हाला थोड्याच वेळात ती जागा दाखवणार आहे. होय ला खत्तर पाय ना काय क्वालिटी नजारा.
लांब असेल ती. इकडे वाटे म्हणले हो, मग कुठं तरी जात असेल नाही का? गाडाव तर नाही जात,
गड कुठे?
हरिश्चंद्र गाडाव.
गाडावर.
अजून थोडा पुढं पुढं म्हणत म्हणत ना.
नदी वाटत
हा
काहीतरी इथं आहे का
इथं
पाण्याचा आवाज किती आहे
हम्म
पाणी
चल ना, ह्या इथं जाऊ. हा छोटा आहे धबधबा इथं,
याचा नाही रे पाणी.
दुसरा
पुढं.
इकडून येत असेल पाव पाणी.
लय वरती आलोय. इथं ह्या डोंगरात खूप चालून आल्यानंतर डोळ्यापुढं एवढं खतरनाक दृश्य दिसलंय मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतो. एकदम भारी फील होत आहे, एकदम भारी म्हणजे एकदम भारी. हे तेच ठिकाण आहे मित्रांनो जे आता आपण तुम्हाला सांगितलं. एवढ्या वरती आलोय, विश्वास बसत नाहीये, एवढी चालायची सवय पण नाहीये, दम पण खूप लागलेला आहे. आणि हे बघा कसलं भारी वातावरण आहे. आणि मागाशी पाऊस आला होता तेव्हा आपण त्या हे बघा या घरामध्ये लपलो होतो. आणि पाऊस उघडल्यानंतर आपण आता या अद्भुत नजाऱ्याजवळ येऊन पोहोचलो आहे. चला व्हिडिओ असाच पहा, अजून आपल्याला काहीतरी दाखवतो.
गाडा टाकायचा.
बघा मित्रांनो, खोल दरी आहे, खोल दरी. आणि तिकडं बघा, ओ वाव, हे बघा मित्रांनो, हे ओ भाईसा बघा धुकं बिक कसलं खतरनाक आहे. आणि आम्ही ह्याच पाण्याचा आवाज येत होतो, याच्यासाठी एवढं वर आलोय. म्हटलं कुठून आवाज येतोय, कुठून आवाज येतोय, फायनली आपल्याला ते भेटलंय. आणि मित्रांनो बघा ना काय धुकं, काय नजारा आहे, खत्तर परिसर एकदम.
अरे.
अच्छा, ह्या पाण्यातला गाव ते घ्यावा का नाही?
हा हम्म
पाण्यातला गाव घ्यावा का?
कशाला?
फ्रेश आहे ना?
आपण खूप वरती आलो, नाही नाही म्हणता. आणि आपल्या मागं तुम्हाला धरणाचा व्ह्यू दिसत असेल. कसा आहे नजारा पब्लिक, बेकार व्ह्यू. मंदिरच एकदम मस्त मंदिर.
पुढं पाहिजे तर घालशील पाण्यात.
काढ ना, जाऊ दे का मग?
हम्म. जाऊ दे.